लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला आता अनेक पक्षाच्या उमेदवाराने प्रचारात आघाडी घेतला दिसून येत आहेत राजकारण तापत आहे प्रचार ठिकठिकाणी थीछ होत आहे आणि याच दरम्यान अमरावती जिल्ह्यात नागरिकांचा कौल कसा राहील कोणत्या बाजूने नागरिकांचा कौल आहे जनमत कसं आहे ते थेट जाणून घेण्याकरता पुन्हा आमची सिटीची टीम अमरावती शहरात सर्वात मोठ भाजी बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या इतवारा बाजारपेठमध्ये दाखल झालो आहे इतवारा बाजार परिसरातील हे दृश्य आपण बघत आहात याच बाजारपेठेमध्ये अमरावती शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिक खरेदी करण्याकरिता दाखल होत आहेत अमरावती जिल्ह्यातील एकमेव सर्वात मोठी बाजारपेठ भाजी बाजारपेठ ज्याला समजले जाते तेच इतवारा परिसरातील हे बाजारपेठ आहेत हे, हे दृश्य आहेत अमरावती शहरातील इतवारा बाजार परिसरातील भाजी मार्केटचं संध्याकाळची वेळ आहेत ऊन कमी झालेले आहेत त्यामुळेच आता नागरिक घरातनं बाहेर पडले हे दृश्य आपण बघत आहात याच दरम्यान या परिसरामध्ये व्यापारी भाजी मार्केट, मार्केट दुकानदार आणि खरेदी करण्याकरिता आलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण जाणून घेणार आहोत काय लोकसभेचा कौल नागरिकांच्या मनात आहे कोणत्या विकासाच्या बाबतीत ते सुद्धा मुद्दे स्पष्ट करणार ते सुद्धा आपण जाणून घेऊया तुम्ही मार्केटमध्ये आले भाजीपाला घ्यायला निवडणूक होणार आहे आता लोकसभा काय म्हणजे काय व्हायला पाहिजे म्हणजे विकास झाला की अमरावती जिल्ह्याचा काय आपल्या कोणते मुद्दा आहे आपल्याला सुद्धा महिलांचा विकास झालाय का ते मला समजत नाही बा काही तरी मतदान तर करणार ना मतदान करून मी मतदान करून कोणा आपला मतदानाचा हक्क जो गुप्त आहे परंतु कोणत्या मुद्द्यांना म्हणजे आपल्या अमर म्हणजे अमरावती जिल्ह्याचा विकास समजा कंपनी म्हणा काय वगैरे मला <laughs> मला समजत नाही रे आजीला समजत नाही त्या <laughs> <नहीं। laughs> मुद्दे रेंगे अमरावती जिल्हे की विकास मराठी मराठीतून बेरोजगारी बरं त्याच्यानंतर इथले उद्योगधंदे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे यांनी जो मोदींनी जो हा महाराष्ट्र आपल्या भारतामध्ये धर्मावर जास्त हे केलेला आहे जोर दिलेला आहे ते चुकीचं आहे धर्म ठीक आहे पण त्याच्यावर बाकीच्या ज्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत ना आपल्या भारतामध्ये विकास विकास महत्त्वाचा आहे विकास दूर राहिला पण बाकीच्या तिकडे डायवर्ट झालेल्या जास्त गोष्टी त्याच्यामुळं ह्या वेळेस थोडंसं परिवर्तन आवश्यक आहे आपल्या एक परिवर्तन आवश्यक आहे मोदीवरचा विश्वास उडला काय असं का हां दहा वर्षामध्ये जो हे पाहिजे होता महत्त्वाचा शेतकऱ्याचे प्रश्न आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मग हमी भावने मिळाला आतापर्यंत युवा बेरोजगार जास्त वाढलेला आहे प्रमाण जास्त वाढलेलं आहे ते फार महत्त्वाचे मोदी म्हणतात की मय नाही खाऊंगार खाणे नाही ना मग आता त्यांच्यामध्ये कोणते केले आहे मग भ्रष्टाचारवालेच त्यांनी फार सर्व जवळ केले आहे ना आतामध्ये जेवढे दूर म्हणजे भ्रष्टाचार ज्यांनी केला होता त्यांनाच जवळ केलेला आहे त्यांच्यावर बाकीच्या कार्यवाही ज्या होत्या ईडीच्या सीबीआयच्या ह्याच त्याच्यावर दबाव त्यांनी आतमध्ये घेतले त्यांना फायदा क्या किला देने तो मतदान करा रखिए मतदान करा रहा है पर विरुद्ध परिवर्तन परिवर्तन क्या बोलना है अभी इलेक्शन होने जा रहा है लोकसभा का क्या करेंगे अभी विकास हुआ है क्या हमारे जिले का नहीं हुआ हमारा जिले में कुछ विकास हुआ नहीं हमने नवनीत राहणा को के दिए थे पूरे मुस्लिम समाज ने इकट्ठा हो दिए थे उन्हें मुस्लिम समाज के साथ में गद्दाई गई बेवफाई वफाई गई वो अपने शहर में रहने लायक नहीं है उसकी इस इलेक्शन में जमानत जपत है नवनीत राहना की अब बलवान जवान खड़े इतने होते चुनते आएंगा कि वो दोनों में भी, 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 भी नींद उड़ जमानत भी सपत हो जाएंगी दोनों मियाँ भी, भी, भी। ना आणि खासदार मे चुंकते वर्षापासून आपण हा भाजीपाला व्यवसाय करतो ठीक आहे ना हा वर्षापासून चाळीस वर्षापासून आता निवडणूक होणार आहे सव्वीस एप्रिल आपला मतदान करायचं आहे अमरावती जिल्ह्या बाबतीत काय मुद्दे राहणार आहे विकास झाला आहे की नाही भरपूर विकास झाला आहे पहिल्यापेक्षा आणि असं पुन्हाही गरीबाची सेवा झाली पाहिजे सगळं झालं पाहिजे काही काही लोकांना म्हणजे ज्यांना नाही पाहिजे त्यांना भरपूर फॅसिलिटी मिळते ज्यांना मिळ मिळायला पाहिजे त्यांना मिळत नाही जो करते तो करतच चालला जाते आयुष्य जा, भरतच जाते म्हणजे ज्यातली गरज आहे खरोखरच त्यातल्या त्याच्यापर्यंत ते वस्तू पोहोचतच नाही भर भर भलत्याच जणापर्यंत पोहोचून जाते ते सगळं असं काळजी घेतली पाहिजे सत्तानं क जे वस्तू जे निघालेली आहे गरीबजनासाठी लोकांसाठी ते त्यांच्यापर्यंत पोहोचला झाली पाहिजे बस नेता कोणी असो भारतचा विकास केला पाहिजे आपलं आहे की अमरावती जिल्ह्याचा विकास झालाय का समजा आता भारतात आपलं अतिशय उत्तर आवडलंय की आपण म्हणता की भारत विकास झाला पाहिजे हे अतिशय बरोबर आहे अमरावती हा अमरावती झाले आहे ना पहिल्यापेक्षा किती रोड तर झालेले कित्येक लहानपणापासून पाहून राहिले रोड तसेच होते आता किती रोडात सुधारणा झालेली आहे जिकडे तिकडे खूप म्हणजे पहिल्यापेक्षा विकास झालेला आहे कस विकास झालाय कंपनी वगैरे तर अमरावतीला आहेच नाही ना कोणतीच कंपनी नाही आहे घेऊन घेऊन भाजीपाला आहे फक्त भाजी विका किंवा कोणी मजुरी करते का लावणी काम करतात याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे अमरावतीला कंपनी वगैरे नाही काहीच नाही इतोरा बाजार परिसरामध्ये आपण बघत आहात किराणा दुकानामध्ये सुद्धा महिला सुद्धा सहभागी झालेल्या आहे खरेदी करण्याकरता प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणूक हो घातलेली आहे सव्वीस एप्रिल आपल्याला मतदान करायचं आहे कोणकोणते मुद्दे राहणार आहे आपण एक महिला आहात हे विकासाबाबतीत कोणकोणते मुद्दे राहणार आहे विकास तर अमरावतीचा भरपूर व्हायला पाहिजे रस्ते व्यवस्थित नाही आहे लाईट आहे आमचा एरिया असा आहे आम्ही ज्या भागात राहतो ना तिथं अजूनपर्यंत पंधरा सोळा वर्ष झाले आम्ही राहत आहोत पण तिथे रस्ता नाही आहे नाली नाही आहे आणि लाईट पण नाही आहे पूर्ण वेढलेला वेळलेला आणि दारूचा अड्डा एक प्रकारे बनवलेला आहे याकडे पण प्रशासनाचं लक्ष असायला पाहिजे हे मुद्दे नगर शोकाच्या बाबतीत आपल्याला निवडून जे राहायचं तिथपर्यंत बरोबर आता या सुरुवातीचे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही परंतु छोट्या मुद्द्यापासून तर मोठ्या मुद्द्यापर्यंत पोहोचायला पाहिजे हे आपल्या छोट्या छोट्या असतात सुविधा आपल्याला भेटला पाहिजे आपण ज्या प्रकारे आपलं मतदान करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिला मतदानाचा त्याचा योग्य प्रकारे वापर व्हायला पाहिजे आणि ते योग्य अशा ठिकाणी मत गेलं पाहिजे की जो आपल्या स्वार्थासाठी नव्हे तर आपल्या लोकसेवेसाठी जनसेवेसाठी झटायला पाहिजे भाजप सरकार म्हणतंय की विकास झाला आहे काय पर... आपण याब तो मैं श्योर नहीं है लोक भरपूर लोकनाग है की अपन समोर जाता है संभ्रम है नक्की तो तो बिल्कुल के बारे में अभी विकास के मुद्दे क्या रहे मुझे लगता है कि विकास का मुद्दा है ये अच्छे से अच्छा होने चाहिए इसीलिए अपन जिसके के लाते हैं वो व्यक्ति महत्व एक अच्छा रहना चाहिए और उस व्यक्ति महत्व का आ, अपने को जो अपने यहाँ पर जो फायदा होते हैं वो तो पूरे फायदे होने चाहिए अमरावती ज़िले का विकास हुआ है अमरावती ज़िले का विकास तो हो रहा है थोड़ा थोड़ा ज़्यादा नहीं हो सकता है थोड़ा थोड़ा हो सकता है विकास के बारे में बोलेंगे अभी इलेक्शन होने जा रहा है क्या मुद्दे रहेंगे आपके एक्चुअली प्रॉब्लम तो बहुत सारी है लेकिन कुछ बातें ऐसी है साफ सफाई को लेकर बहुत सारी परेशानी है सभी अमराववासियों को और ये कोई मामूली प्रॉब्लम नहीं है बोलते हैं कि पूरा कोई भी जोन हो कुछ भी हो हर जगह कचरा कचरा भरा पड़ा है वो जल्द से जल्द ठीक होना चाहिए मेन मुद्दा मैं ये रखता हूँ आपके सामने अभी कचरे के बारे में नाली के बारे में ये तो नगर शेवक का विषय है हम चुनने जा रहे हैं अभी सांसद को देश का विकास के बारे में जो देश में संसद में बैठेंगे वो भारत के विकास के लिए जो अमृत जिले के विकास होना चाहिए वो क्या मुद्दे रहेंगे बड़े मुद्दे क्या रहेंगे क्या होना चाहिए मुद्दा जैसे कंपनी है बेरोजगारी के यु के हात के कंपनी का विषय है ऐसा क्या होणं चामध्ये येणार नाही हां विकास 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 केलेला आहे केलेला आहे विकास आपले रवी राणाची बायकून विकास केलेला आहे म्हणजे आता ते आपलं बोगीचा कारखाना आणला त्यांना रेल्वेचा हो नंतर विकास होऊनच राहिला ना दिन प्रतिदिन खूप निडू आए बन विकास वाला जस आता जी डी पी आप देसा महत सगढ़ महत्व जी एस टी हाँ जी एस टी वगैरह जी डी पी अपला तीसरे नंबर वेसा हो तो मन चांगला होना तो बी इलेक्शन होने लोकसभा अमराव ज़िले का विकास के बारे में कौन से मुद्दे रहेंगे जो आप मुद्दे देख के मतदान करने वाले हैं विकास व्यापार इसी करेंगे हम हाँ। मतदान जो भी है हाँ। और यहाँ तक कि हमारा व्यापारी वर्ग जो भी है व्यापार के बारे में ही सोचकर मतदान करेगा हाँ। वैसे नहीं करेगा विकास तो हर जगह हो रहा है ये दिख ही रहा है मगर व्यापार जो आज मंदी छाई हुई है हम उस पर सोचेंगे उस पर विचार करके आगे का हमारा मतदान देंगे कैसा है व्यापार चलेगा तो देश बढ़ेगा व्यापारी नहीं चलेगा तो देश कहाँ से बढ़ेगा हम इस पर पे पे ही हम वोट डालेंगे यही हमारा लक्ष्य है कि हर किसी के व्यापार में वृद्धि हो और कौन करेंगे ये हम उसके सोचेंगे विचार करेंगे और देंगे ये हमारा बोलना है अमराव जिले के विकास के बारे में क्या बोलेंगे विकास तो हुआ है हमने देखा है जैसे आज कई सालों से हमने हम सफ़र करा ट्रेन का बंडेरा स्टेशन का हमको बैग उठा के जो हैवी बैग उठा के हमको उस पार जाना पड़ता था आज वो तकलीफ नहीं है हमारे पास आज हमको हर बात की सुविधा है वहाँ जो हेरी बड़ी वो बना हाँ। है हाँ। उसके वजह से हमको अभी तकलीफ़ कम हो रही है हाँ। पहले कई हमारा जमाना बोले तो 25 साल से मैं देख रहा हूँ उसको स्टेशन का कुछ भी नहीं हुआ था जो आज सहूलियत मिल रही है वो बहुत अच्छी मिली है अमरावती शहर में लोग रास्ते बन रहे हैं सौंदर्यकरण तो हो रहा है ये बहुत अच्छा लगा मुझे बाकी अब हम बिजनेस पे सोचेंगे हम किसी ने बोला है कि अपने इस के बाजार में जो जा रहा है कई हाँ हाँ। तो सालों से बनना जा रहा जा है हाँ। बने ही नहीं। उस ही। ये हमारे लिए सबसे घातक है हाँ। आज सात साल से कई सालों से इसका काम चालू है आज इससे हर कस्टमर को आने के लिए हमको तकलीफ हो रही है गवर्नमेंट ने हर व्यक्ति ने इस पर ध्यान देना चाहिए अधिकारियों ने कि भाई इतना लेट क्यों हो रहा है ये इसको जल्दी से जल्दी पूरा करना चाहिए आज एक उड़ानपुर के पीछे सोलह सौ सो दुकान है इतवारा बाजार में उनको तकलीफ़ हो रही है आज इस हर व्यक्ति को आने जाने की तकलीफ अभी बारिश शुरू होगी बारिश शुरू होने में यहाँ इतना कीचड़ भरेगा इतना पानी भरेगा कि हर व्यक्ति को तकलीफ़ होंगी इससे और हमारा व्यापार और जो अभी चल रहा है वो भी बंद हो जाएगा हम विचार करेंगे कि भाई कैसा ग्राहक आएगा ग्राहक हमको फ़ोन करके बोलता कि भाई हम कैसे आएंगे कीचड़ है वहाँ हम गिर गए थे कई पिछले साल ही कई लोग गिरे एक बच्चा मरते मरते बच्चा उसके बाप के साथ जा रहा था गाड़ी से वो तो नाली में गिरा कई भाइयों ने उसको उठा के और कई होटलों से पानी ला के उस बच्चे को बचाया आज अगर वो बच्चे की कम ज्यादा हो जाता रहा था तो बाजार पे नाम लग जाता था कि भाई बाजार में जाना नहीं है हमारे बच्चे को खतरा है तो उस व्यक्ति को खतरा है कई बुजुर्ग लोग गिरे यहाँ पर अंडा गली में हमने किसको बताना है हर किसी के पास पावर नहीं है हम संदेशा दो कि भाई ये काम करने का ये तकलीफ है तो बोलते कहा हमारे पास पावर ही नहीं है हमारे पास सुनती ही नहीं है हमारी सुनवाई नहीं है तो हम इन बातों को सोच के वोट देंगे हमारा क्योंकि हमको तकलीफ सहूलियत व्यापार में जो हमारे मर्जी देंगे हम उसको ही उठ देंगे हमारा तो सोच विचार के वोट देने का महत्व है अच्छा। क्योंकि हम डायरेक्ट दे नहीं सकते क्योंकि अभी तो महत्व सौंदर्यकरण से ज़्यादा हमारा फोकस ज़्यादातर व्यापार पर है हम व्यापारी हम व्यापार का ही सोचेंगे अब जो हमको जचेगा जो हमारे व्यापार का सोचेगा हम उसको देंगे कांग्रेस कौंग्रे, है बीजेपी है प्रहार है अब देखो ये निर्णय तो हम समय पे बताएंगे हाँ। कौन है क्या है हम अभी किसी का नाम नहीं बोल सकते हमारे मन में है हम उसको देंगे हाँ। नहीं अब तो गुप्त तो गुप्त तो मतदान है हाँ, मतदान हम हमारा, तो चाहिए। हमारा और भी चाहिए वो गुप्त तो मतदान कर हमारा अधिकार है वो आपको विकास के बारे में आपके विकास तो देख ही रहे ना हम विकास के बारे में ऐसा नहीं बोल रहा नहीं हो रहा होगा हमको दिख रहा मगर हमको व्यापार चाहिए हमारा व्यापारी है हम हमको तो व्यापार चाहिए जो व्यापार हमारे कोरोना पीरियड के पहले था वो पूरा खत्म हो चुका है कोई बात की सहूलियत नहीं है गवर्नमेंट ने सारे अधिकारी को ली के पेंशन दिया उनकी पगार दिया पूरी हमको क्या मिला हमको तो दुकान बंद करवा दिया पूरा मार्केट इतवारा बाजार बंद करवा दिया था हम घर पे बैठे थे हमको किसने क्या मदद दी किसी ने नहीं दी कोई व्यापारी को ऐसी छूट मिली कि नहीं भाई तुम्हारी दुकान इतने दिन बंद रही है आपको इतनी तकलीफ गई चलो भाई गवर्नमेंट ने हमारे को ये फैसिलिटी दी कोई इतवारा बाजार को पूछने नहीं आया था लीडर कि इतवारा बाज़ार के व्यापारी हर व्यक्ति हर व्यापारी सक्षम नहीं है यहाँ कोई गरीब है कोई बेचारा उधार ही ला माल चला रहा दुकानदारी कर रहा कोई पैसा कर रहा उसको उसकी तकलीफ मालूम थी कैसी उसने कैसे मोड़ ये समय निकाला आज मेरा एक ही बोलना है कि हम एक ही बात सोचेंगे हम इतवारा बाजार वाले जो हमको समझेगा, व्यापार को समझेगा हम उसको वोट देंगे ये हमारा बोलना है सकाल आप मतदान कराता है सोईस अप्रैल अमरावती जिले का विकास की मुद्दी असल पाइए कि आप विकाशा की मुद्दी मतदान करना विकास ही करता सर्वात पहिलं तर बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे नोकरीची संधी मिळाली पाहिजे आणि विशेष म्हणजे बेरोजगार भरपूर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आणि जास्तीत जास्त विकास झाला पाहिजे म्हणजे अमरावती जिल्ह्यात कंपनी नाही असं म्हणणं कंपनी नाही कंपनी नाही गव्हर्नमेंट सर्व गव्हर्नमेंट सर्विस पाहिजे लोकांना आणि बेरोजगारी सर्वात जास्त म्हणजे कमी व्हायला पाहिजे आणि विकास जर झाला तर फारच चांगला वाटेल आणि अमरावती जिल्ह्यात दिसते असा विकास झाला नाही एवढा विकास झालेला नाही तो विकास विकास तर झाला पाहिजे जो चांगलं काम करेन आपण निवडून दिलं पाहिजे पक्ष पार्ट्या याच्याबद्दल आपण काही मतभेद ठेवला नाही पाहिजे जनतेने जो चांगलं काम करेल त्याच्याकडे वळलं पाहिजे बरोबर आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जसा प्रगत बाकीचं झालेलं आहे बाकीचे देश झालेले आहे म्हणा बाकीचे स्टेट झालेले आहे त्या मानानं अमरावती जिल्ह्यात कुठेतरी मांग पडलेला आहे असा मला वाटते त्या पद्धतीनं इथे विकासाचा जो हे आहे रफ्तार आहे ती थोडी वाढली पाहिजे आणि गोरगरिबांना जे, गोर जे पाहिजे जसं मजूर लोकांना झालं मजूर लोकांना त्यांची एक पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म पाहिजे किंवा मजूर लोकांना एक संघटन पाहिजे या प्रकारचं काहीतरी केलं पाहिजे शासनाने दुसरं हां रस्ते थोडे चांगल्या प्रकारे झालेले आहे तरी पण याचा परिपूर्ण विकास व्हायचा आहे आणि जागे भरपूर आहेत तशी पाहिलं तर आणि काही इंडस्ट्र्या पण चांगल्या प्रकारे इथं आल्या पाहिजे इंडस्ट्री जाईल तर विकास हा आपआप होतो असं मला वाटते आणि स्थानिक लोकांना इथं रोजगार भेटू शकतो इंडस्ट्री फार महत्त्वाची आहे हा फक्त त्यांना काही उचित प्रकारच्या इंडस्ट्र्या आणल्या पाहिजे जेणेकरून त्यांना चांगलं पाठबळ मिळेल त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि ते एक सोयीस्कर जीवन जे मानवाला पाहिजे ते जगू शकते बरोबर मोदीजी म्हणतात की काळा पैसा आणून नागरिकांच्या खात्यात पैसे जमा करणार आहे असे सुद्धा आधी त्यांनी घोषणा केली होती काही वाटप बघा काळा पैसा हा काही गोरगरिबात आहे नाही ज्यांच्याकडे आहे तो काळ्याचा वाईट करू शकतो वाईटचा वाईट पुन्हा काळा करू शकतो हे ते त्यांचं लुक आपल्याला त्याचं मत नाही आहे पण जो आर्थिक पैसा इंडियामध्ये आहे त्यांचंच जर त्यांनी चांगल्या प्रकारे उचित योगदान केलं किंवा त्याच्याला बरोबर विल्हेवाट लावला तर मला वाटते इंडियाजवळ एवढा पैसा आहे की इंडियाची जनता पोटभर खाऊ शकते किंवा विकासाच्या मार्गावर लागू शकते एवढा तर आहे बरोबर असं इंडियाजवळ पैसा कमी आहे असं नाही म्हणत आर्थिकदृष्ट्या इंडियाजवळ चांगल्या प्रकारे आहे पण तो एका पर्टिक्युलर वर्गाजवळ सीमित आहे तो डिवायडेशन नाही झालेला आहे राज्यघटनेनुसार त्याला चांगलं डिवायडेशन करा <laughs> प्रत्येकाच्या खात्याला एवढे पैसे येईल हे आश्वासन हे फक्त आश्वासन राहणार आहे कारण का तुमच्याजवळ जर पैसा असेल तो असे। त्यांना डायरेक्ट न देता त्यांच्या कार्यातून किंवा समाज कार्यातून जर तुम्ही दिला तर मला चांगलं वाटेल डायरेक्ट दे इलेक्शन अमृत जिल्ह्या विकास के बारे में, लेकिन बड़े लेवल पे है अभी जैसे गाव खेडे में जैसे शहर है तो विकास होना चाहिए और भी भी नहीं, हुआ नहीं जैसे जैसे विकास होना था जैसे गरीबों तक के पूर्ण चलने वाला वो विकास नहीं हुआ अभी हाँ। बड़े बड़े स्तर पे हो गया वो विकास जैसे यानी हवाई अड्डा वगैरह जो बन रहा है वो तो हमारे मीडियम लोगों को गरीबों को तो कोई मतलब ही नहीं उससे वो तो सब बड़े हाई लोगों को ही है वो आप उसका उसका बड़े नहीं नहीं हमारे को तो छोटे धंधे वाले कुछ भी नहीं हुआ है भी नहीं। कुछ भी नहीं हुआ है यानी हमको जाने समझ आज ऐसी पोस्शन है भूखे मरने की जैसी नौबत आ गई है अभी ऐसी ऐसी क्वेश्चन है अभी क्यों कह रहे धंधे वाली यानी एकदम बड़े बड़े डिमांड वगैरह उन्होंने खा गए हमारे हाँ। पास जो कुछ राय नहीं सब व्यापार यानी क्या है ऑनलाइन हो गया तो हमारे पास कोई गिराई ही नहीं आता नौकरी वर्कर सब यानी या ऑनलाइन में बुला रहे हैं हमारे तो जो धंधे छोटे धंधे वाले नहीं तो हमारा दस पंद्रह साल पहले, पहले नंबर एक मार्केट था ये हो पंद्रह दस साल पंद्रह साल पहले अब जब से डिमांड वगैरह आ गया ऑनलाइन चालू हो गया जब से हमको पहले समय जो है खत्म ही हो गए आज ये पोजिशन हो गई नहीं नहीं भाजपा केंद्र ने ने, में जो सरकार है वो सही है ठीक है मगर यानी क्या है जैसे आने जैसे आने हमको भी कुछ सुविधा देने को ना जैसे यानी क्या है काश्तकार को सुविधा दे रही है हमारे को अभी तक तो ये कृपया भी है हमको कोई ऐसा मिला नहीं है काम है कि भाई हमारा नुकसान हुआ दुकान जली तो हमारे को नुकसान नहीं मिलेगा ऐसा कुछ जैसा बारिश आती तो काश्तकार को मिलता हमारे भी तो बारिश से नुकसान होता ना तो हमको तो क्या मिलता फिर हमको तो भी कुछ मिलना चाहिए ना लॉकडाउन में तो लॉकडाउन के पहले तो नहीं ठीक था हमारा लॉकडाउन के बाद में एकदम ऐसा खत्म हो गया कि कुछ भी मत हजे पोषण आ गए के साला ने जा जा हमारा पंद्रह बीस हजार का धंधा था आज ये ना हजार बारह सौ में खेल रहा है ऐसी पोषण आ गई है ना धंधा ही है खत्म ही होगा ना हमारा इसलिए हमारा भी है ना विकास होने को ना हम नवनीत को यही बोलते हैं कि हमारा भी विकास करना भाई तो इलेक्शन तो हम तो बीजेपी भी वाले हैं भाई हम तो खुला बोलते हैं हम तो बहने क्या है हाँ हम तो केंद्र के हिसाब से चलेंगे हाँ नवनीत ना जाएगा तो नवनीत राणा कोई हो लेकिन यानी केंद्र में अब मोदी के हम पहले से पक्के दो हजार चौदह से अभी अच्छा। <laughs> भी पक्के अब ऐसा है केंद्र में है जैसे अब मोदी जी ने कल सभा हो गई तलेगांव में उन्होंने क्या बोला जैसे यानी किसको मकान मिले नहीं मिले तो ये भी यानी क्या है जैसे यानी ये हमारे मोहल्ले में अगर नहीं मिला हमको मकान तो तुम्हारे जैसे काम है कि वहाँ पे मोदी जी ने यही बोला ना तो तो मिलेगा नहीं मिला तो हमको यानी रिपोर्ट दो ये तो यानी क्या है जो पत्रकार लोग हैं आप लोग हैं जैसे लीडर लोग हैं इनका भी तो काम है ना जैसे अभी नवनीत है अभी अमरावती ज़िले में वही है जैसे समझ जाओ या कोई खेड़े में अगर मकान बने हैं पचास हाँ। उसमें जिसको जरूरत है उसको नहीं मिला जिसको जरूरत है उसको मिल गया डबल तो ये फिर कम्प्लेट तो इन्होंने करने को ना ना उधर हाँ फिर उसमें हमारे जैसे कौन सुनेगा वहाँ पर वो तो इनकी सुनेंगे ना करने को ना इन्होंने ऐसे है जब मैंने क्या जो गरीबी है वो दूर होंगी जैसे जिसको मैंने जरूरत है मकान की तो उसको मिलेंगे ना नहीं तो क्या है जिसके बाद में मकान होने के बाद में उसको मकान मिल रहा क्या काम की बात है यानी डबल डबल नहीं मिलना चाहिए ना जिसको जरूरत है तो वो जरूरत कौन देखेंगा यहाँ के लीडर लोग देखेंगे ना, ना? यानी वो केंद्र के मोदी थोड़ी आने वाला है देखने को या तो कोई मंत्री थोड़ी आने वाला है यहाँ के लीडर की जवाबदारी होनी चाहिए हाँ यानी वो बताते नहीं ना वो क्या है बात जो भी आया आए अगर बड़े बड़े में मिल जाते गरीबों को कुछ मिलता ही नहीं गरीबों का विकास होना चाहिए जब जैसा कल मोदी जी ने तलेगा में बोले गरीबों का मैं विकास करूंगा मेरा सवाल ऐसा है कि 10 साल में गरीबो भी गरीबों का विकास हुआ है गरीबों का तब तो मैंने जो मैंने लोग हैं जैसे धंधा करने वाले फुटपाट वाले जैसे यानी को ये उनका तो हुआ है ना जैसे हम दुकान जगह बैठे तो हमारा तो नहीं हुआ अरे विकास ही नहीं हुआ ना हम तो जहाँ के वहीं पर ही है क्योंकि उनके लिए क्या है वो है जैसे नहीं कि का माल वाँ पे, वाँ का माल पे जाके नहीं। अलग तो, अलग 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 तो उनका ने मतलब दो एक वो ग्रेक ना हम यहाँ पे पे ग्रेक ना, ये बात है ना। चीवा। चीवा। का आता तू खूप म्हणजे का आहे ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतं अमरावती जिल्हाचा विकास व्हायला पाहिजे झाला झाला नाही

मुलं शिक्षण केलं पण त्यांना नोकऱ्या नाही खाली आहेत ना मुलं पण त्यांना हे तर पाहिजे ना रोजगार तर पाहिजे ना त्यांना काही बोलतच नाहीत ना समजत <laughs> <अगी। laughs> नाही ना, था था ना, ना पाई पाई पाई। आता बोलले तुम्ही कसं बोला नाही ना मतदान तर करणार ना मतदान तर करू अमृत जिल्ह्याचा विकास झालाय असं काही नाले सगळ्या भरलेल्याच आहे काही विकास नाही काय कायचा विकास मतदान द्या पण काही विकासच नाही येतो मग कसं द्या मतदान आपल्याला नाही त्याच्यातलं काका तर नाही बोलले मात्र काकू बोलले त्या बोल माहोल अमरावती शिवली एक नंबर मला बळी आहे माहौल माहोल

अरे यहाँ पे इतवारा बाजार में इतना कचरा हो रहा है इतनी गंदगी हो रही है क्या यहाँ पर साफ करने के लिए कोई भी नहीं आ रहा तो यहाँ पे जो काम करते हैं ना कचरा उठाने वाले उनको बोलो तो वो भी साफ नहीं करके देते ये नालियाँ सफ़ा नहीं हो रही बाजार की इतनी गंदगी फैल गई बाजार के अंदर क्या बोलना तुम्हारे को यहाँ पे सबों की रिपोर्ट है घर वालों की उनकी भी रिपोर्ट नहीं चलती है इतना कचरा जमा हो रहा है इतनी गंदगी गिराई की नहीं आ रही इतवारा बाजार के अंदर इलेक्शन होण्या बलवंत दादा दादा पंजाब पंजाब आम्ही नोटा करणार आहे का बरोबर का करणार आम्ही ज्यांना निवडून देतो ते पक्षातून सोडून जातात दुसऱ्या पक्षामध्ये मग दुसऱ्या पक्षात जातात बरोबर मग आम्ही तर त्यांच्याकडून अपेक्षा केली होती ना ते विकास करतील म्हणून बरोबर आणि मग ते सोडून गेले तरी नोटा म्हणजे आम्ही नाही करणार आम्ही जाऊ वोट करायला जाऊ आम्ही आमच्या मतदानाचा हक्क नक्की बजाव पण कर, नोटा करू असं म्हणणं की आपला विश्वास उडाला असत हो विश्वासच उडालाय काय हे पॉलिटिक्स चाललंय महाराष्ट्राचं म्हणजे पक्ष सोडून जातात इकडून तिकडे तिकडून इकडे एक प्रश्न आणखी येतो आहे की आपलं आपण नोटा आपला तो अधिकार आहे अमरावती जिल्ह्याचा विकास झाला की व्हायचा आहे की महत्वाचे मुद्दे अजून बरंच आहे विकासात विकास तर अजून खूप आहे म्हणजे आम्ही असं पण अपेक्षा नाही करत की पॉलिटिशियननी सगळा विकास करायलाच पाहिजे कारण की शेवटी लोकसंख्या आणि आपलं जे रिसोर्सेस आहे त्याच्याप्रमाणे आपण तेही बघतो पण जर आम्ही जेव्हा आम्ही इलेक्शन केलं मागच्या वेळेला आम्ही तर त्यांना वोट केलं होतं मग तेच पक्ष सोडून चालले आहे आणि मग दुसऱ्या पक्षात गेल्यावर जे पहिले भ्रष्टाचारी होते मग ते आता क्लीन झाले का मला असं म्हणायचं म्हणजे जसं काँग्रेसचं आहे काँग्रेसचं आहे बी जे पीमध्ये पहिले तर ते लोक काँग्रेसला शिव्या देतात त्यांच्याच पक्षाच्या लोकांना हे लोक ॲक्सेप्ट करत आहेत मग जनतेने आता काय विचार करायचा हो सगळेच फुटले कोणीच नाही राहिलं हो फुटायचं सगळेच फुटलेत <laughs> अमरावती थी जिल्ह्यातील अमरावती लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या बाबत आपण सिडूनची टीम अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या याच इतवारा बाजार परिसरातील भाजी मार्केट असेल किराणा दुकान मार्केटमध्ये नागरिकांच्या खरेदी करणाऱ्या नागरिकांच्या सह व्यापाऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत या लोकसभेमध्ये अमरावती जिल्ह्याच्या विकासाबाबत कोणकोणते मुद्दे घेऊन ते सुद्धा आपलं मतदान करणार आहेत अनेकांची प्रतिक्रिया आपण सुद्धा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कळीत केलेले आहेत कोणी सरकारने या देशातील सरकारने विकास केला आहे तर कोणी म्हटलं आहे की विकास झाला नाही बेरोजगारी वाढली युवकांच्या हाताला कामे नाही नोकरी नाही हे सुद्धा आपण प्रतिक्रिया नागरिकांच्या मतातून जाणून घेतलेल्या आहेत जनतेचा कॉल बिंधास बोल या वृत्तांतामधनं येथील अमरावती सुद्धा मुख्य बाजारपेठ इतवारा बाजारपेठातून नागरिकांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण काही केलेलं आहेत यासोबतच दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा अमरावती शहराच्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन नागरिकांच्या याचं विषयावर आपण सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत कॅमेरामॅन रोहित खडे सोबत माझ्या सुमारे पहा ती न्यूज अमरावती